नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. संपूर्ण घरामध्ये हा मसाला चहाचा सुगंध इतका दरवळून जाईल की शेजारी पाजारी सुद्धा चहा प्यायला तुमच्या घरी येतील. असा हा चहाचा मसाला तुम्ही घरात बनवला तर इतका उत्कृष्ट सुगंधित असा हा चहाचा मसाला होतो की मसाला चहा जर जेव्हा आपण बनवतो ना या मसाल्यापासून, तर या मसाला चहाचा सुगंध संपूर्ण घरात तर दरवळतो दरवळतो, शिवाय शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा ह्याचा सुगंध जातो पहा, इतका उत्कृष्ट होतो. तर yt फॅमिली, तुम्हाला पण असा हा सुगंधित मान्सून स्पेशल असा हा चहाचा मसाला शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingमध्ये. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 17 जून 2025, आज मंगळवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मान्सून स्पेशल असा हा चहाचा मसाला. आणि ह्या चहाच्या मसाल्यापासून फक्कड असा हा गरमागरम मसाला टी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहा yt फॅमिली, इथे चहाचा मसाला बनवण्यासाठी आपण घेतलेलं साहित्य सांगते. 2 टेबलस्पून काळी मिरी, 1 टेबलस्पून लवंग, 2 टेबलस्पून इथे बडीशोप घेतलेली आहे, 1 टेबलस्पून सुंठ पावडर आहे, 1 अखंड जायफळ घेतलेला आहे, तसेच इथे एक स्टार फूल घेतलेला आहे आणि 1/4 कप ही हिरवी वेलची घेतलेली आहे आणि इथे 6 काळी वेलची घेतलेली आहे. तसेच हे 3 इंचाच्या अशा 2 दालचिनीच्या स्टिक्स घेतलेल्या आहेत. गवती चहा हा वाळलेला आहे, वाळलेला गवती चहा घ्यायचा आहे याच्यासाठी. आणि तसेच सॅफ्रॉन म्हणजेच केसर घ्यायचं आहे. केसर ह्या चहाच्या मसाल्यामध्ये घातल्याने काय होतं की चहाची चव आहे ना त्याला एक रॉयलिटी येते आणि केसर हे हमखास चहामध्ये असलंच पाहिजे.
केसर हे त्वचेसाठी व आपल्या आरोग्यासाठीही खूप उपयुक्त असं आहे. आता काय करायचं, एक पॅन ठेवायचा गॅसवरती आणि पॅन गरम करायचा आहे. गॅस सुरू करून गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. मीडियम म्हणजे एकदम लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आणि त्यामध्ये हे सर्व इंग्रेडियंट्स आहे मसाल्याचे, खडे मसाले सर्व घालायचे आहेत. आता हे आपल्याला एक 2 ते 3 सेकंदभर छान असे हे एकदम मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहे. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे म्हणून गॅसची फ्लेम इथे मंद ठेवलेली आहे.
हे 2 ते 3 सेकंद छान असं भाजून घेतल्यानंतर हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. आता गॅस बंद ठेवूनच ह्या गरम पॅनमध्ये फक्त अर्धा सेकंद हे जे केसर आहे ना हे असं परतून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे ताटामध्ये घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण थंड होऊन द्यायचं आणि यामध्ये जे जायफळ आहे ना हे जायफळ आपल्याला ह्याच्यामध्ये किसून घालायचं आहे. जायफळ का किसून घालायचं, जेणेकरून आपण जेव्हा हा मसाला आहे ना बारीक करू तेव्हा जायफळ एकदम बारीक पूड होण्यास मदत होते, म्हणून जायफळ ह्याच्यामध्ये किसून घालायचं आहे. तर पहा आपण सर्व हा थंड झालेला मसाला आहे हा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा आता आपण इथे सर्व चहाचा मसाला जो भाजून घेतलेला आहे खडा मसाला तो सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आणि छान असा बारीक फाईन पावडर होतोपर्यंत हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. जसं जसं हा मिक्सरला फिरला जातो ना, जसं तो बारीक बारीक होत जातो ना, तसा ह्याचा अरोमा आणि सुगंध इतका मस्त असा दरवळतो म्हणून सांगू, खूपच छान असा दरवळतो. आता माझ्या घरात पण इतका ह्याचा अरोमा, सुवास अगदी सुगंधित असा हा सगळ्या अख्ख्या घरभर असा दरवळला आहे पहा. तर पहा आपण आपला हा चहाचा मसाला छान असा बारीक पावडर करून घेतलेला आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. जर तुम्हाला चाळून घ्यायचा असेल तर तुम्ही चाळून घ्या, नसेल चाळून घ्यायचा नाही घेतला तरी चालेल. आता ह्या प्रमाणानुसार आपला हा चहाचा मसाला किती झालेला आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहा ह्या प्रमाणानुसार आजचा हा आपला चहाचा मसाला जवळजवळ 200 ग्रॅम होतो. हो, 200 ग्रॅम हा चहाचा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आणि विशेष म्हणजे असं आहे, हा चहाचा मसाला संपूर्ण असा संपेपर्यंत ह्याचा अरोमा, ह्याचा सुगंध आणि ह्याची चव अगदी जशीच्या तशी टिकून राहते, अगदी मसाला संपेपर्यंत. तर चला या चहाच्या मसाल्यापासून फक्कड 1 कप असा चहा बनवून दाखवते. टी पॅन गॅस सुरू करून गॅसवरती ठेवायचा, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, 1 चमचाभर मसाला टी म्हणजे चहाचा मसाला घालायचा, नंतर यामध्ये चहा पावडर घालायची 1 चमचाभर आणि छान अशी उकळून द्यायची. ह्याच्यातच अद्रक ठेचून घालायचं आणि छान अशी उकळी आली चांगली की यामध्ये दूध घालायचं, नंतर 2 चमचे साखर घालायची आणि चांगला असा ह्या चहाला उकळून द्यायचा. पहा मस्त असा फक्कड आपला ह्या चहाच्या मसाल्यापासून मसाला टी मस्त असा झालेला आहे. मी सांगितल्याप्रमाणे पहा ह्या चहाचा असा सुगंध अखंड घरभर असा दरवळत आहे. आता हा गरमागरम चहा आपण आता सर्व करूयात.
एकच नंबर. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपीसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingblogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील
आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.